पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये शासनाच्या वतीनं सुरू असलेल्या पायलट प्रोजेक्टमधल्या ई रिक्षा क्रमांक दहावरती नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. सकाळी सात वाजेच्या सुमारास महा महात्मा गांधी मार्गावरील काळोखीमधल्या उताराच्या मार्गावरती भलमोठं झाड पडून अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये चालकासह तीन प्रवासी सुद्धा जखमी झालेत. दस्तुरी ई रिक्षा थांब्यावरनं माथेरानच्या दिशेला येणाऱ्या ई रिक्षावरती जांभूळ जातीचं मोठं सुकलेलं झाड मुळासकट ई रिक्षावरती पडलं, त्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. आणि ह्या ई रिक्षामध्ये प्रवास करत असलेले तीन प्रवासी तसंच प्र चालक प्रशांत गायकवाड हे सुद्धा जखमी झालेत आणि मागणं येत असलेल्या ई रिक्षातील प्रवासी सागर जोशी आणि अब्दुल महापोळे यांनी क्षणाचाही विलंब न करता बचाव कार्य करत सगळ्या प्रवाशांना अपघातग्रस्त ई रिक्षातनं बाहेर काढलं आणि ते प्रवास करत असलेल्या रिक्षातनं माथेरान नगर परिषदेच्या बीजे हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार तीन प्रवाशांना अधिक उपचारासाठी उल्हासनगरमधल्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. ई रिक्षावरती झाड कोसळण्याची आता ही दुसरी वेळ आहे. नैसर्गिक आपत्ती असून सुद्धा वन विभाग आणि नगरपालिकेकडनं दुपारी तीन वाजेपर्यंत पंचनामा केला गेला नसल्यामुळे चालकांचे भाऊ प्रवीण गायकवाड यांनी प्रशासनावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ज्या ठिकाणी झाड कोसळलंय त्या ठिकाणी अर्धा रस्ता जांभा दगडाचा आणि अर्धा रस्ता प्ले ओव्हर क्ले पेव्हर ब्लॉकचा असल्यामुळे चालकाला ह्या झाडावर चढावरनं गाडी काढता आली नाही. जांभा दगडाचा रस्ता अतिशय खराब झाल्यानं खड्डे पडलेत आणि गाडी पळवणं म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखं आहे, असं ई रिक्षा चालकांचं म्हणणं आहे.
मी प्रशांत गौतम गायकवाड, रिक्षा चालक, रिक्षा क्रमांक दहा. आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून माथेरानकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठं झाड पडलं. त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे तीन प्रवासी आहे, त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे. जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडल्यामुळे झालेले आपण पाहू शकता.
खूप गंभीर दुखापत मलाही.
माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेला आहे, माझ्या बॅकला मार लागलेला आहे, शोल्डरला मार लागलेला आहे आणि माझ्यासोबत जे दोन प्रवासी होते त्यातील एक महिला होती, महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली होती, त्या पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली आहे. त्या कारणास्तव त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे.
अ, नमस्कार, मी सागर जोशी. आज सकाळी साडेसहाच्या सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्यासमोरच चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली. त्यामध्ये तीन जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं तर चालक प्रशांत गायकवाड हा या बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलं बघितलं तर ती रिक्षा अतिशय चेपलेल्या अवस्थेत होती. त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा, तर आम्ही गेलो तर आतमध्ये अ, एक मनोजदादा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितल्यावर तिथे पंचीबाई आणि एक अजून एक महिला रिक्षामध्ये होत्या. रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती. आम्ही रिक्षाचा हूड उचलून अ, त्या दोघांना खेचून बाहेर काढले. त्या दोघी गंभीर जखमी होत्या.
त्यानंतर अ, चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले. आम्ही त्यांना मदत कार्य करून हलवले. अ, अतिशय दुर्दैवी घटना होती, आता गंभीर असा अपघात होता आणि जर रस्ता वगैरे चांगला असता तर नक्कीच अ, चालक प्रशांत गायकवाड ती रिक्षा बाहेर काढू शकत होता. परंतु ही रिक्षा तर सगळ्यात कठीण वळण आहे, तिकडनं रिक्षा काढणे खूप परिश्रमाचं काम असतं आणि अशा ठिकाणी आज हा गंभीर अपघात घडला.